मग बुरशीच्या रोगासाठी वेगळं, किडीसाठी वेगळं, पांढऱ्या माशीसाठी वेगळं, लाल कोळीसाठी वेगळं, थ्रिप्ससाठी वेगळं, असं आपल्या रासायनिक औषधामध्ये आपण मारत असतो.
मारतो.
तर या माध्यमातून तुम्ही गेल्यानंतर फक्त तुम्ही एकच नाव सांगितलं बायोरिच, तर मग त्याच्या व्यतिरिक्त अजून काकडीचा रानामध्ये एकही पानावरती तुम्ही जर पाहत असाल तर डांगरासारखी पान आहे, एकही नागाळीचा असं कुठंच नाही.
बायोरिच. याच्यासाठी काहीच नाही, काहीच नाही, नागाळी नाही,
आणि हा झाड जर असं हलवलं तर याच्यावरती एकही चिरट सुद्धा उतरत नाही.
काहीच नाही.
आणि तुम्हाला विश्वास बसल बसल माहीत बसणार माहीत नाही, एका एकरचं क्षेत्र आहे पण याला अठरा हजार रुपयाचा आतापर्यंत भाऊचा खर्च आहे. आणि माझ्या हातामध्ये त्यांच्या काकडीचं पीक जे आहे ते माझ्या हातामध्ये आहे. खूप जबरदस्त असं आलेलं भाऊंचं हे पीक आहे. तर त्यांची आपण चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आणि फक्त अठरा हजार आणि तेही सेंद्रिय सेंद्रिय म्हटल्यानंतर मग जवळजवळ एक पाच सात दहा औषधं करायचे, मग ते वेगवेगळ्या रोगावर मारायचे, बुरशीवर वेगळे मारायचं. हे असं न करता त्यांनी एकच औषध सगळ्याच रोगावर वापरलं. म्हणजे एक रामबाण इलाज एका औषधाचा त्यांनी केला, तर तो कुठला केला. आणि सेंद्रिय शेतीमध्ये जर तुम्ही काम करणार असाल, काम करण्याची इच्छुक असाल, रासायनिक शेतीचे धोके तुम्हाला माहीत असतील तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या तुम्ही तर बघाच, पण तुमच्या शेतकऱ्यांना सुद्धा, तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा, शेतकरी मित्रांना शेअर करा, जेणेकरून सेंद्रिय शेतीचं प्रमाण वाढेल. आणि साहजिकच सेंद्रिय शेती ही जी शेती आहे, या सेंद्रिय शेती ही आहे ही ते गरजेची शेती आहे. तुम्ही जर या ठिकाणी जर बघित असाल तर या ठिकाणी माल जो आहे खालपर्यंत ते वरपर्यंत पूर्ण माल लागलेला आहे, पूर्ण माल हे तुम्ही बघत असाल.
खालपर्यंत व खालून तर वरपर्यंत माल आहे. हे पहा,
या ठिकाणी तुम्ही बघत असाल तर जर संख्या मोजायची ठरली तर जवळजवळ एक तीस चाळीस असतील सध्या.
जा जास्त
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, आरामात आरामात.
नऊ दहा अकरा बारा,
मला वाटलं भरणार नाही म्हणून परत एकदा मोजलं. पंचवीस तीस पंचवीस ते चाळीसच्या दरम्यान आरामात याला फळं या अशा प्रकारचे तयार होतील एक थोड्या काही दिवसामध्ये, एक दिवसाआड तोडणं चालू आहे.
एक दिवसा आड तोडणं चालू राहतं ना.
त्याची माहिती या व्हिडिओमध्ये घेऊ तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयोगी राहील. तुमचा जो होणारा खर्च आहे समोरचा शेतीवरचा तो बऱ्यापैकी टक्केवारीमध्ये भरपूर कमी करायला हा व्हिडिओ तुम्हाला मदत करणार आहे. शेतकरी मित्रांनो राम राम. माझं नाव दीपक आसाराम बुनगे. आपण पाहतात आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल. आपण या यूट्यूब चॅनलला जर नवीन बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. या यूट्यूब चॅनलमध्ये आपण शेतकरी संलग्न, शेतकऱ्यांना शक्य होतील आणि गरजेचे व्हिडिओ या यूट्यूब चॅनलवर आपण पोस्ट करत असतो. आणि फेसबुक पेज पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. तर भाऊंची आपण ओळख करून घेऊ. भाऊ राम राम, आपलं नाव एकदा सांगा.
राम राम. माझं नाव हुसेन शौकत सय्यद.
तर हुसेन भाऊच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत आणि हुसेन भाऊन केलेली ही जी मेहनत आहे ही मेहनत आपण बघू शकता. भाऊ मी आता जी तुमची माहिती देताना सांगितलं ठिकाणी मला एकही नागाळी दिसली नाही, त्याच्यानंतर चिलट दिसलं नाही, पांढरी माशी सुद्धा दिसली नाही.
नाही दिसली.
तसं पाहिलं तर एवढं मोठं, जेवढं मोठं पान, एक पान तोडू का?
हो, थोडं ना.
बरं, हे जेवढं मोठं पान तेवढं त्याच्यावरती रोगाचं प्रमाण, अटॅकचं प्रमाण जास्त असतं आणि हे अक्षरशः डांगरासारखं पान आहे, बरोबर आहे.
जास्त असतं. डांगरा.
तर याला नागाळीचं प्रमाण जे आहे ते बिलकुल दिसत नाही आणि चिलट नाही, याचं कारण काय?
नाही, याचं कारण बायोरिच, बायोरिचचं आपण जे ट्रीटमेंट करतोय त्याचं कारण आहे.
बायोरिच. बर बर
कारण की त्याच्याने आम्हाला म नागाळी दिसत नाही, काही पांढरी माशी दिसत नाही, लाल कोळी दिसत नाही, एकदम आहे का काही एकदम हलवल्यावर एक किडासुद्धा नाही त्याच्यावर.
हो, बरोबर, काहीच नाही.
आणि मालची क्वालिटी आहे, साईज व्यवस्थित बनते.
बर, तर बायोरिच जे तुम्ही औषध सांगितलं त्यांनी ठीक आहे, तुम्ही किड्यासाठी ते मारलं असेल, पण याच्यावरती वेगवेगळे बुरशीचे रोग सुद्धा येतात.
हां,
तर मग बुरशीच्या रोगासाठी वेगळं, किडीसाठी वेगळं, पांढऱ्या माशीसाठी वेगळं, लाल कोळीसाठी वेगळं, थ्रिप्ससाठी वेगळं, असं आपल्या रासायनिक औषधामध्ये आपण मारत असतो.
मारतो
तर या माध्यमातून तुम्ही गेल्यानंतर फक्त तुम्ही एकच नाव सांगितलं बायोरिच, तर मग त्याच्या व्यतिरिक्त अजून
बायोरिच. याच्यासाठी फक्त बायोरिच बस, काहीच नाही, दुसरं काहीच नाही.
बायोरिच या व्यतिरिक्त काहीच नाही. बुरशीनाशक म्हणून
बुरशीनाशक म्हणून, नागाळे म्हणून, कीटकनाशक म्हणून, सर्व म्हणून बायोरिच वापरलेलं याला फक्त.
बुरशीनाशक म्हणून नागाळी, तुमचं कीटकनाशक आणि सगळ्यासाठी एकच औषध.
पांढरी माशी सर्व सर्व सग सगळ्यासाठी एकच औषध.
म्हणजे सेंद्रिय शेतीमध्ये हा एक टर्निंग पॉईंट सुद्धा ठरू शकतो. एकच औषध करायचं, बॅरल करायचे, ते तिथं दिसतील तुम्हाला, मी दाखवतो व्हिडिओमध्ये, ते करायचे. जो भाऊचे जवळजवळ दहा पंधरा बॅरल या एवढ्या क्षेत्रासाठी ठेवलेले आहेत, ते करायचे आणि वेगवेगळ्या वेगळ्या पद्धतीने देत राहायचे. ती देण्याची पद्धत सुद्धा आपण त्यांना विचारूच. बरं, बायोरिच शिवाय आणखी जोडीला काय वापरता?
अल्ट्रासी, अल्ट्रासी.
अल्ट्रासी. तर मग त्याचं कार्यपद्धती कशी आणि कशा कशा प्रकारे वापरलं जातं?
अल्ट्रासी हे जे हे टॉनिक आपण जसं म्हणतो ना, म्हणजे म माल फुगवण्यासाठी, काकडी चमक येण्यासाठी, पाल्यामध्ये ग्रोथ बनण्यासाठी ते प्लेन अल्ट्रासीचं त्याचं प पन्नास मिली पंधरा लिटर पाण्यामध्ये पन्नास मिलीचा स्प्रे मारलेला आहे याला.
बर, हो हो, बर, स्प्रे मारलेला आहे. बर, तर याच्यामध्ये जमिनीमध्ये काही परत बदल झाले का? कारण की काय असतं, भाजीपाला म्हणलं की अगोदर रासायनिक खत भरावं लागतं, त्याला ह्युमिक ॲसिड सोडावं लागतं, त्याला सगळ्या गोष्टी आल्या.
हां,
तर तुम्हाला या जमिनीमध्ये काय फरक पडला आता?
ह्या जमिनीमध्ये जमीन ह्या स्लरीमुळं भुसभुशीत झाली जमीन.
बर,
म्हणजे जमिनाची टाईटपणा जे राहायचा ना, केमिकल आपण देतो ना, टाईट होऊन जाते त्याच्याने.
बरोबर.
तर ते त्याच्यामुळं त्या स्लरीमुळं आता एकदम नरम होऊन झाले जमीन. हे बा, हे बा, हे बा,
या इकडे जरा दाखवा, मुळे एकदम पांढऱ्यावरती आले त्याच्या पूर्ण, भाऊ
हे बा, हे बा, हे बा, पुरा जार वापा त्याला, हे बा पूर्ण वरती
पूर्ण वरती आल्या इतक्या फ्रंटमध्ये. तर हा फरक पडला त्या त्या गोष्टीमुळे.
त्या गोष्टी
बरं, याच्यामध्ये जे खत आहे, रासायनिक खताचा एक दाणा आता नाही का त्याला?
नाही, फक्त शेणखत दिलेले आम्ही, गांडूळ खत बी वापरतो आम्ही याच्यात.
बरं, तर शेणखत किती टाकलं होतं एकरीला?
एकरी आम्ही चार ट्रॉल्या शेणखत दिलेलं आहे ट्रॉल्या, आणि तीन टन एकरी गांडूळ खत सोडलेले आहे.
चार ट्रॉल्या. बर, गांडूळ. बर, याला टाकलेलं आहे.
हां, म्हणजे बेड बेड बनवल्यानंतर मग नंतर हे याचे यांचे हे आपलं बायोरिच वगैरे
बर बर बर. एक प्रश्न असा येऊ शकतो की ही पूर्ण शेडनेट आहे तर त्याला मधमाशी नाही का? ते सोप करणारे हे वाण आहे, तर सोप पोलन करणार असल्यामुळे याला मधमाशीची गरज नाही, हे स्वतःचं पोलन स्वतः करतं.
हवा गरज नाही.
आणि जर तुम्ही लाग पाहत असाल तर पहिले दाखवला, आताही दाखवतो, प्रचंड असा लाग या ठिकाणी तुमच्या लक्षात येऊन जाईल. किती प्रमाणे एक फांदी आहे, अजून तीन चार फांद्या खाली पडलेल्या आहेत, तर त्या बांधणं अजून झालेलं नाही.
पडलेले आहेत.
इथं तुम्ही पाहू पाहू शकता, ही एक फांदी जर धरली, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस एकवीस बावीस, बावीस आणि फुलं वेगळे, म्हणजे एका फांदीला बावीस.
बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस,
मग तसे जर तुम्ही धरल्या तीन चार फांद्या तर तुम्ही त्याचा गुणाकार करून तेवढं किती प्रमाणात आहे हे तुम्हाला तिच्या लक्षात येऊ शकते. आणि वाढ सुद्धा खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्याला दिसते.
तीन वेळा तोडले गेल्या त्याच्या
आत्तापर्यंत तीन वेळेस तोडल्या.
तुटल्या.
बरं, एकंदरीत भाव वगैरे सध्या काय मिळतोय?
आता प पंधरा ते वीस रुपये चालू आहे आता सध्या मार्केटला.
पंधरा वीस रुपये. आता पुढच्या रमजानच्या महिन्यामध्ये, रमजानच्या हिशोबाने तुम्ही लागवड केलेली आहे.
आता अजून रेट वाढतील पुढं. हां, रमजानच्या हिशोबाने लागवड केलेली आहे.
बरं, नक्कीच आप
तीस रुपये बी गेली तर परवडते ते आपल्याला, वीस रुपये बी गेली तर परवडते, कमी आहे.
कारण की तुमचा होणारा खर्च कमी आहे ना, बरोबर आहे. आणि तीन महिन्याचं पीक आहे, तर एकदम चांगल्या प्रकारे त्यांनी सेंद्रिय पद्धतीवर आणलेलं आहे. बायो रिच त्यांनी जे सांगितलं त्याचा महिन्याचा खर्च पन्नास रुपये त्यांना आलेला आहे. आणि अल्ट्रा सी तिथे टाकायची पद्धत त्यांनी सांगितलेली आहे. आणि जी स्लरी तुम्ही ड्रममध्ये भरलेली आहे, आता आपण जी बघितली, तर तिची फवारणी कशी करता मग तुम्ही?
हां, ते ड्रममधून ते गाळून घेतलं.
बर
प डायरेक्ट अल्ट्राशी त्याच्यामध्ये एक लिटर दोनशे लिटर पाण्यामध्ये एक लिटर अल्ट्राशी टाकलं.
बर,
अल्ट्राशी टाकून ते हलवून घेतलं. त्याला मग एक कापडाने गाळून घेतलं.
हो,
पंधरा पंधरा लिटर पंपावरचे गाळून घ्यायचं, डायरेक्ट स्प्रे मारला त्याला.
डायरेक्ट स्प्रे, त्याच्यामध्ये पाणी मिक्स केलं नाही.
पाणी नाही पाणी नाही टाकलं पाणी नाही टाकलं.
बर बर, याच्यामध्ये जे तुम्ही स्लरीसाठी वापरता, जीवामृत आपण केलेलं आहे, तर मग शेण याचं प्रक्रिया कशा प्रकारे आणि काय काय केले जातं?
आता शेण घ्यायचं वीस किलो वीस किलो दोनशे लिटर पाण्यामध्ये गाईचं, गावरानी गाईचं शेण, वीस लिटर, दोन लिटर गोमूत्र, दोन किलो गूळ, हे मिक्स करायचं, त्याच्यात टाकून द्यायचं टाक टाकेमध्ये.
किती किलो? वीस किलो. बर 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 बर, हो, बर बर, हां,
आणि त्याच्यात ते आपण त्यांचं ते बनवलेलं राहतं आपलं बाय बायोरिसचं हे बनवलेलं राहतं, मतलब दोनशे लिटर त्या उरून ठेवावं लागतं.
बायोरिच, हां,
आपलं जर जसं दही जमवतो ना आपण त्या हिशोबाने ते मग त्याच्यात त्या टाक्यामध्ये हां विरजन, मग ते विरजन त्याच्यामध्ये दहा दहा लिटर प्रत्येक टाकीमध्ये टाकून द्यायचं आणि ते अठ्ठेचाळीस तासानंतर तयार होऊन जातं.
हो हो, विरजन, बर बर बर, अठ्ठेचाळीस तासात पूर्ण तयार होत,
हां, अठ्ठेचाळीस तासानंतर तयार झाल्यानंतर मग आपल्या पद्धतीने आपण फवारणी करा, नाहीतर डब्यांनी एक एक झाडाला
फवारणी करताय.
म्हणजे जमिनीतून टाकायला तेच वापरायचं, फवारणी तेच वापरायचं.
हां, फवारणी बी तेच वापरायचं.
आणि जर आपण विरुद्ध दिशेला जर समजा गेलो की रासायनिक शेतीमध्ये तर प्रत्येक किडीला प्रत्येक फंगीसाईड बुरशीनाशक वेगवेगळे आहेत, तर मग याच्यासाठी डोक्याला खर्च करायची कामच नाही झालं.
वेगवेगळे औषधं मारावं लागतं. काहीच नाही, काहीच गरज नाही. हे एकदम
म्हणजे एक औषध तयार केलं ड्रममध्ये, बरं ते ड्रममध्ये जे विरजन म्हणले तुम्ही, आता विरजन तुम्ही तयार करून ठेवलेलं आहे, तर हे विरजन तुम्हाला किती दिवस पुरणार?
हो सहा महिने चालतं ते एका टायमाला, सहा महिने चालतं.
एकदा विरजन केल्यावर सहा महिने चालत. आणि विरजन करत असताना किती बॅरेज त्याच्यामध्ये टाकावं लागतं आपल्याला?
विरजन काय आपलं दोनशे लिटरचे दहा ड्रम भरायचे आणि
हो बरं, नाही पण दोनशे लिटरचं जे तुम्ही विरजन तयार केलं आता दह्यासारखं म्हणले तुम्ही, तर त्याच्यामध्ये त्यावेळेस तुम्ही हे वीस किलो शेण गा गावरान गाईचं गावरान गाईचं गोमूत्र दोन किलो, दोन किलो गूळ आणि दोनशे लिटर पाणी आणि बायोरिच किती?
हां हां दोनशे लिटरचं, हां गोमूत्र, गूळ, पाणी, बायोरीचं दोनशे मिली टाकावं लागेल, दोनशे मिली.
दोनशे मिली एका ड्रममध्ये, आणि ते तुमचं सहा महिने वापरायचं.
हां, एका सहा महिने वापरायचं,
म्हणजे मग तर खर्चाच्या हिशोबाने जर विचार केला तर तुम्ही जर समजा एवढे औषधं बुरशीनाशकं जर वजा केली असतील तर याचा अर्थ दोनशे मिलीची किंमत जी आहे ते भरपूर असायला पाहिजे असं मला वाटतं.
भरपूर असायला पाहिजे. बरोबर
किती किंमत पडते? कारण की गाय तर कोणाकडे पण आहे, पण बायोरिच दोनशे मिली जे म्हणले तुम्ही ते दोनशे मिली टाकण्यासाठी खर्च किती?
नाही मिली फक्त तीनशे रुपये.
बरं, ही जी काकडी तुमची आता ही किती क्षेत्राचं आहे म्हणले?
हे ते आपलं दीड एकर ही
दीड एकर. तर मग दीड एकरचा खर्च जो आहे हा दीड एकरचा खर्च जर रासायनिकमध्ये तुम्ही गेले असता तर किती झाला असता आतापर्यंतच?
लाख रुपयाच्या वरती लागले असते याला आतापर्यंत.
बरं, जे लाख रुपये लागले असते त्याच्यामध्ये हाच रिझल्ट तुम्हाला दिसला नसता भेटला, कुठं ना कुठं तर तुम्हाला किडा बिडा दिसलाच असता,
हे बी हा रिझल्ट भेटला नसता अजून, नाही भेटला, काहीच नाही, काहीच नाही, एकदम
तर आता काहीच नाही दिसत.
काहीच नाही ना. पहा ना पालाटमध्ये झाड हलवून पहा झाड
आपण नक्कीच एकही किडा यामध्ये उडताना सुद्धा दिसत नाहीये. तर नक्कीच जर समजा पन्नास रुपयांनी समजा ते जर महिन्याचंच जर ते सांगत असतील तर नक्कीच त्याचा वापर आणि विचार आपण करायला पाहिजे. सेंद्रिय शेती म्हणलं की वेगवेगळे औषधं आणून खूप खर्च करून करण्यापेक्षा नक्कीच याचा सुद्धा प्रयोग करायला, आणि प्रयोग म्हणण्यापेक्षा जे झालेलं आहे आता हा प्रयोग म्हणता येईल त्यांचा पहिला, पण आता याच्यानंतरचा प्रयोग त्यांचा राहणार नाही, हे सर सलग काम राहिलं तुमचं आता.
चालू, आता सलग काम चालू राहील.
बरोबर. बरं, याच्याबरोबर तुम्ही चर्चा करत असताना बायोरिच आणि अजून काय सांगितलं होतं याला टाकलं तुम्ही वाढीसाठी अल्ट्रासी, तर मग ती अल्ट्रासी कशा प्रकारे दिले गेले याला?
अल्ट्रासी अल्ट्रासी आपलं पाणी ते स्लरी बनवून त्या दोनशे लिटर पाण्यामध्ये अल्ट्रासी टाकायचं एक लिटर, त्याला हलवायचं, मग त्याचे स बदल्या भरून एक एक डब्बा दोनशे मिलीचा डब्बा एक झाडाला टाकायचा.
बर बर हो बर,
आम्ही डायरेक्ट ठिबकमध्ये सोडत, ठिबकमध्ये मग ते गाळून गाळलं ते फक्त मग ते तो जो शेणचा भाग असतो तो सर्व फेकल्यामध्ये जातो दुसरीकडं.
ठिबक मध्ये पण देता येईल का नाही? हो बर बर
म्हणजे हे कसं हलवून हलवून थोडी मजुरी लागते त्याला, पण बाकी एक एक झाडाला बरोबर प्रत्येक झाडाला आपण देतोय बा, आपल्या मनाला समाधानी आहे का प्रत्येक झाडाला जात आहे बा असं, त्या हिशोबाने ते ठिबकमध्ये काही जात नाही बरोबर ते, त्याच्यामुळं ते हे करावं लागतं.
बर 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 बर. तर नक्कीच बायो बायोरिच आणि अल्ट्रासी याचा खर्च तुमचा अठरा ते एकोणावीस हजार रुपये किती महिन्यापर्यंत?
हां,
आता किती महिन्याचा प्लॉट आहे?
आता दीड महिना झाला ते.
बरं, याच्यानंतर मग तुम्ही लिक्विड खतं, लिक्विड औषधं, स-, संजीवक हे काहीच नाही आणलं याला?
काहीच नाही आणलं अजून.
प्लॉटमध्ये जर उभं राहिलं तर असं वाटणार नाही की याला काही सोडलेलं नाहीये. त्याचं पाण्याची ग्रीनरी तुम्ही पाहू शकता, लागणारी फुलं पाहू शकता, एकही फुलं बरोबर ड्रॉपिंग आहे का?
नाही. नाही, काही दिस नाही.
ड्रॉपिंग कधीच नाही. याच्या अगोदर ज्यावेळेस तुम्ही केलं होतं त्यावेळेस तुम्हाला ड्रॉपिंग जाणवली होती?
नाही, काय तेव्हा तेव्हा केलं होतं तेव्हा केलं होतं ड्रॉपिंग आपण, पण आता याला ड्रॉपिंगची गरज नाही.
ड्रॉपिंग झालीच नाही.
नाही.
तर ड्रॉपिंग झाली नाही, अं, नागाळी नाही, किडा नाही. आणि लाग जर म्हणाल तुम्ही तर माझ्या हातात काकड्या दिसत्या तुम्हाला, आणि लाग तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्हाला एडिटिंगमध्ये मी घेतोच आहे, तर नक्कीच त्याचा लाग तुम्ही नक्कीच बघा.
चालेल.
पाणी हे ठिबकणाच आहे, बरोबर.
हो, ठिबक.
तर अशा पद्धतीनं खूप चांगल्या प्रकारे यांचा प्लॉट आहे, तर नक्कीच त्यांचा आपण विचार करायला पाहिजे. यांचा जो पलीकडचा जो प्लॉट आहे तो किती एकरचा आहे आत्ता लावलेला?
तो एक एकरचा आहे.
तर त्याच्यामध्ये एका झाडाला, अं, पहिल्या पानाला नागाळी आहे, त्यानंतर त्यांनी ते औषध मारलं, ते त्यांनी केलेलं विरजन किंवा मग स्लरी, त्याच्यानंतर त्याला नागाळी नाही आहे. तर ती तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये नक्कीच यानंतरच्या दाखवतो. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका.
धन्यवाद.
तर भाऊंनी फार चांगली माहिती दिली, त्यांचं आपण आभारी मानू. धन्यवाद भाऊ, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.